Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एक सिक्रेट चीज पाण्यामध्ये टाकून कॉटनचे रंगीत कपडे धुतले तर कधीच रंग जाणार नाही. ते काय सिक्रेट आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
कॉटनचे कपडे जेव्हा आपण पहिल्यांदा धुतो तेव्हा त्याचा रंग नेहमी जातो. तर त्याच्यासाठी एक खूप छान ट्रिक आहे, तर ती ट्रिक आपण आज बघूया. हे मी काही कॉटनची एक पॅन्ट घेतलेली आहे आणि काही टॉप वगैरे घेतलेले आहे. जर आपले काही बेडशीट्स असतील, पिलो कव्हर असतील किंवा कॉटनचे कर्टन असतील तर त्याच्यासाठी ही ट्रिक खूप छान आहे. आता मी 2-3च कपडे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मी अर्धी बादली फक्त पाणी घेतलेलं आहे. ही एक ट्रिक आहे. आपल्याकडे तुरटी तर सर्वांच्या घरामध्ये असते, तर तुरटी आणि खडे मीठ याचा वापर करून आपण हे कपडे भिजवून ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी मी 2 कपड्यांसाठी मी थोडं हे मूठभर जाडं मीठ घेतलेलं आहे आणि तुरटीची थोडी पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे ती लवकर पाण्यामध्ये विरघळेल. तर काय करायचं आहे ना, एक मूठ मी खडे मीठ घेतलं आहे, तर त्याच्या निम्म मी तुरटीची पावडर करून घेतली आहे, तर ती आपण पाण्यामध्ये घालूया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुरटी आणि मीठ पूर्ण विरघळलं पाहिजे लगेच पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतरच आपण हे कपडे भिजवायचे आहेत. तुरटी आणि मीठ विरघळलेलं आहे, कपडे भिजवूया. ही पॅन्टसुद्धा मी भिजवती आहे. अशा ट्रिकनी जर आपण कपडे धुतले, म्हणजे धुण्याच्या अगोदर भिजवले, तर त्याचा रंग अजिबात जात नाही आणि त्याची चकाकी पण अगदी नेहमी राहते कॉटनच्या कपड्यांची. हे असं पूर्ण आपण बुडवून घ्यायचं आहे व्यवस्थित अगदी पाण्यामध्ये. जर कपडे जास्त असतील तर पूर्ण बकेट पाणी घ्या. आता हे असंच आपण 2 तास ठेवायचं आहे. तर 2 तासानंतर आपण ह्याचा रिझल्ट बघणार आहोत. 2 तास होऊन गेलेले आहेत. आता आपण चेक करूया. हे बघू शकता आपण, फक्त थोडासा असा हलकासा हा कलर गेलेला आहे. आता हे परत आपण स्वच्छ पाण्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, आपण बघू शकता हा काळा कलर थोडा गेलेला आहे. दुसऱ्या बादलीमध्ये परत आपण अर्धा बादली पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे कपडे घातलेत. दुसऱ्या बकेटमध्ये अगदी स्लाईट, अगदी फक्त ते ब्लॅक कलर आलेला आहे, पण आता नेक्स्ट टाईमपासून त्याचा कलर जाणार नाही, ही 100% गॅरंटी आहे.